नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
सध्या आंब्याचा सिझन आहे. वेगवेगळ्या व्हेरायटीचे आंबे आपल्याला मार्केटमध्ये मिळत आहे. तर मग आपण पाहुणचारासाठी नेहमीच आंब्याचा रस करतो. तर आंब्याचाच रस कशाला, तर आज आपण आंब्यापासून स्वादिष्ट अशी आंब्याची खीर बनवत आहोत. एकदा ही खीर नक्की करून बघा, खायला अतिशय सुमधुर लागते. गरम गरमसुद्धा खाऊ शकतो आणि थंडगार डेझर्ट म्हणून सुद्धा खाऊ शकतो. तर अतिशय तृप्त करणारी अशी ही रेसिपी आहे. तर आंब्याची खीर एकदा नक्की करून बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आंब्याची खीर बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथे मी एक केशर आंब्याचा पल्प तयार करून घेतला आहे. ओल्या नारळाचा एक वाटीभर असा मी खोवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे काजू आणि 2 चमचे बदामची कतरण घेतली आणि वेलची पूड घेतली आहे. आता इथे मी बासमती तांदूळ एक अर्धी वाटी पाण्यामध्ये 2 ते 3 तासापूर्वी भिजत घातली आहे. तर आता मी एका कढईमध्ये 1 लिटर दूध घालून घेते. तर इथे दूध मी म्हशीचं वापरलेलं आहे, कारण जितकं घट्ट दूध आपण खीरसाठी वापरणार तेवढी खीर आपली टेस्टी बनणार. त्यात आपल्याला साखरसुद्धा लागणार आहे, तर साधारण 4 चमच्याशी साखर मी घेतली आहे. तर आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता आपण जे तांदूळ भिजत घातले होते त्यापैकी काही तांदूळ आपण यामध्ये घालून घेऊ आणि काही तांदूळ आपण तसेच ठेवू. तर असे हे तांदूळ शिजल्यानंतर असे दाताखाली आले की खिरीची चव खूप छान वाढते. तर आता बघा इथे असं रवाळ मी वाटून घेतलं, अगदी बारीक फाईन पेस्ट नाही केली, थोडंसं दाणेदारच मी असं याला मिक्सरवर वाटून घेतलं आहे. तर आता एकीकडे दुधाला छान अशी उकळी आली आहे आणि दुधाला मस्त साय पण वरती आली आहे. आता ही साय हलक्या हाताने आपल्याला दुधामध्येच मिक्स करायची आहे, तर यामुळे खीर आपली छान अशी क्रीमी होते. आता जे तांदूळ आपण साबूत बाजूला काढून ठेवले होते ते सुद्धा आपण या खिरीमध्ये शिजवून घेणार आहोत आणि सोबतच जे मिक्सरवर असे रवाळ वाटून घेतलेले तांदूळ आहे तर ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ. तर आता इथे खबरदारी घ्यायची आहे, आपले तांदूळ शिजत आहे तर आपल्याला हे मिश्रण आता मध्ये मध्ये सारखं असं ढवळत राहायचं आहे. तर याला सोडून कुठेही जाऊ नका, कंटिन्यू हलवण्याची गरज नाही, परंतु मध्ये मध्ये आपल्याला याला हलवत राहायचं आहे. तर आता बघा जसं जसे आपले हे तांदूळ शिजतात तसं तसं आपली खीर दाटसर व्हायला मदत होते. तर आता बघा साधारणपणे एक 7 ते 8 मिनटं झाले आहेत आणि आपली खीर आता इथे शिजत आहे. तर आपण थोडंसं हाताने दाबून बघूया, तर अजून हाताला कणी लागते आणि अजून खीर अशी आपली सॉफ्ट असे तांदूळ आपले शिजलेले नाहीत. तर आता आणखी आपण याला एक 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊ.
तर असंच आपल्याला मध्ये मध्ये याला ढवळत राहायचं आहे. तर आता साधारणपणे तांदूळ आपले 70 ते 80% शिजलेले आहेत. आता या स्टेजला आपण यामध्ये साखर घालू. साखर आपल्याला सुरुवातीला अजिबात घालायची नाही, कारण मग तांदूळ आपले लवकर शिजत नाही. तर आता साखर आपल्या आवडीप्रमाणे घाला. तर साधारण 1 लिटर दुधासाठी मी 4 टेबलस्पून अशी साखर घालून घेतली. आता इथे काही बदामची कतरण घालून घेते, काही काजूची कतरण घालते. आपल्या आवडीनुसार आपण आपल्याला जे आवडतात ते ड्रायफ्रूट आपण इथे घालू शकता. आता माझ्याकडे ओला नारळ होता, मी त्याचे तुकडे करून मिक्सरवरच याला असं वाटून घेतलेलं आहे. आता नारळाचे किस घालणं ऑप्शनल आहे, परंतु असेल तर नक्की घाला, खिरीला खूप चांगला स्वाद येतो. जर आपल्याकडे ओलं खोबरं नसेल तर आपण सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. तर आता आणखीन एक ऑप्शनल, माझ्याकडे काही प्रसादाचे पेढे उरलेले होते, आता हेच मी या खिरीमध्ये कुस्करून घालत आहे. तर आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण माझ्याकडे आहे म्हणून मी घालते. आपल्याकडे जर खवा असेल तर आपण खवासुद्धा घालू शकता किंवा मिल्क पावडर असेल तर या स्टेजला आपण मिल्क पावडर घालूनसुद्धा या खिरीचा स्वाद वाढवू शकता. परंतु मी इथे माझ्याकडे पेढे आहे तर मी तेच यामध्ये कुस्करून घातले, त्यामुळे आपल्या खिरीचा स्वाद हा अप्रतिम होणार आहे. तर आता बघा खिरीला किती छान असा दाटसरपणा आलाय आणि याला टेक्चर पण आपण बघू शकता. पेढे आपण कुस्करून घातले त्यामुळे याला छान असा खव्याचा स्वादसुद्धा येणार आहे. तर आता बघा याची कणी हाताने अशी दाबून बघितली, मस्त दाणा छान असा शिजलाय, सॉफ्ट झालाय आणि खीर बघा मस्त दाटसर झाली आहे. तर आता यापेक्षा जास्त जर आपण शिजवली तर थंड झाल्यानंतर ती आणखी खीर दाटसर होते. तर आता ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत. तर वेलची पावडर ही शेवटीच घालायची, म्हणजे स्वाद चांगला टिकून राहतो. आपण या स्टेजला आपल्याकडे केशर जर असेल तर आपण केशरसुद्धा घालू शकता. तर आता सर्वात शेवटी मी जो आंब्याचा आपण पल्प काढून घेतला तो यामध्ये घालते. आता मी ते केशर आंबा वापरला, यामुळे काय होतं, केशर हा आंबा गोडही असतो आणि त्याला रंग खूप छान असतो, त्यामुळे आपल्या खिरीला रंगसुद्धा खूप चांगला येतो. तर आता बघा आपण हा आंब्याचा पल्प इथे छान असा खिरीमध्ये मिक्स करून घेऊ आणि पूर्ण असा छान एकजीव झाल्यानंतर जशी जशी आपली खीर थोडा वेळ यावर जाईल तसा रंग आणखीन डार्क येईल. तर आता बघा इथे आंब्याचा पल्प आपल्या खिरीमध्ये पूर्णपणे मिसळला गेला आहे आणि आता बघा रंग खूप छान आला आहे. तर आता सर्वात शेवटी आंब्याचा पल्प टाकल्यानंतर आणि तो छान असा खिरीमध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. तर आता इथे गॅस बंद केला आहे आणि आता अतिशय स्वादिष्ट अशी आपली खीर इथे तयार झालेली आहे. बस आता 2 ते 3 मिनटं याला आपण झाकण ठेवूया, म्हणजे हा आंब्याचा स्वाद सगळ्या खिरीमध्ये छान असा मिसळला जाईल आणि आपली तांदळाची कणीसुद्धा छान अशी सॉफ्ट होईल. तर अतिशय मजेदार सुपर टेस्टी अशी आपली खीर तयार झालेली आहे. याला आपण फ्रीजमध्ये ठेवून थंडगारसुद्धा डेझर्ट म्हणून खाऊ शकता. तर या रखरखत्या उन्हाळ्यामध्ये गरमीमध्ये अशी ही सुमधुर थंडगार खीर आपल्याला नक्कीच तृप्ती देईल. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकरच भेटू अशा छानशा सुमधुर रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.